आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
बस, मी तुमच्याकडून हेच वचन मागते की माझ्या मागे तुम्ही तुमचं संतुलन नाही घालवणार. तुमचे डोळे भरून आले तर लोक तुम्हाला दुर्बल समजतील की एका स्त्रीच्या विरहात रडत आहे. मग हे बलिदान व्यर्थ होऊन जाईल. लोक राजाला मानव समजत नाहीत, एक महामानव मानतात. एका नायकाची हीच जबाबदारी आहे की लोक त्याच्यापासून प्रेरणा घेतील आणि त्याला लक्षात ठेवून आपली दुःख आपल्या आतच लपवतील. नारीचं सर्वात मोठं अस्त्र आहे त्याग, आणि दुसरं म्हणजे दुसऱ्याला वेदना देण्याऐवजी स्वतः वेदना सहन करणं. दोन्हीही अमोघ अस्त्र आहेत. पुरुष तलवारीनं आपल्या शत्रूला जिंकतो तर खरा, परंतु त्याच्या मनावर अधिकार नाही गाजवू शकत. त्याचे घाव तसेच शिल्लक राहतात. स्त्री जेव्हा दुसऱ्याचे अत्याचार सहन करूनही त्याच्या बदल्यात प्रेम देते, तेव्हा समोरचा एक दिवस आपली हत्यारं टाकून तिला नमस्कार करतो. पुरुष केवळ शरीरावर विजय मिळवतो, स्त्री मनालाही जिंकून घेते. प्रजा आपलं अपत्य आहे. आज त्यांनी आपल्या मातेवर लांछन लावलं आहे. आपण आपल्या बलिदानानं त्यांच्या हृदयात पश्चातापाची अशी ज्वाला भडकवू की एक दिवस ते नतमस्तक होऊन तुमच्या चरणांवर पडून क्षमा मागतील. बस, मी तुमच्याकडून हेच वचन मागते की माझ्या मागे तुम्ही तुमचं संतुलन नाही घालवणार. तुमचे डोळे भरून आले तर लोक तुम्हाला दुर्बल समजतील की एका स्त्रीच्या विरहात रडत आहे. मग हे बलिदान व्यर्थ होऊन जाईल. लोक राजाला मानव समजत नाहीत, एक महामानव मानतात. एका नायकाची हीच जबाबदारी आहे की लोक त्याच्यापासून प्रेरणा घेतील आणि त्याला लक्षात ठेवून आपली दुःख आपल्या आतच लपवतील.